नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस या नेहमी वेगवेगळ्या कारणाने चर्चेत असतात. त्यांची लाईफस्टाईल, त्यांनी गायलेली गाणी, मॉडेलिंग, फोटो, व्हिडिओ, म्हणजे सोशल मीडियावर अमृता फडणवीस यांची धमाल सुरू असते. आता अमृता फडणवीस या बँकर आहेत, म्हणजे तर देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या नवऱ्याला सांभाळून, घर सांभाळून हे सर्व उपद्व्याप करणं म्हणजे सर्कसच आहे. पण अमृता फडणवीस या सर्व सर्व सर्कस उत्तम प्रकारे सांभाळत आहेत असं दिसत आहे. आता अमृता फडणवीस यांची आता सध्या चर्चा यासाठी आहे की त्यांचं एक नवं भजन सध्या धूम करत आहे, धूम. म्हणजे एक भजन पुष्कळ लोक गातात, प्रत्येकाचं भजन सुपरहिट होतेच अशातला भाग नाही, परंतु अमृता भजन यांनी गायलेलं भजन हे सुपरहिट झालं आहे. कोई बोले राम राम, कोई बोले राम राम, कोई खुदा, अशा या भजनाच्या ओळी आहेत सुरुवातीच्या. आणि हे भजन सध्या प्रचंड गाजत आहे. मी तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल, तुम्हाला आश्चर्य वाटेल की 4 दिवसापूर्वीच हे भजन रिलीज झालं. टी सिरीजच्या यूट्यूब चॅनलवर हे भजन रिलीज झालं आहे. म्हणजे अवघ्या 4 दिवसात 24 ऑक्टोबर रोजी हे भजन रिलीज झालं. 24 ऑक्टोबर, आज आहे 29, म्हणजे 5 दिवसामध्ये हे भजन 50 लाखाहून अधिक लोकांनी ऐकलं आहे. 5 दिवसात 50 लाखाहून अधिक लोकांनी ऐकलं आहे. याच्यावरून तुम्ही कल्पना करा की भजन किती गोड असेल, किती श्रवणीय असेल, श्रवणीय. यापूर्वी आता हे पहिलंच भजन नाही, अमृताजींनी याआधी भजनही गायली आहेत.
यापूर्वी महाशिवरात्रीनिमित्त त्यांनी स्वतः लिहिलेलं भजन एक रिलीज केलं होतं. स्वतः लिहिलेलं भजन, देवाधिदेव तू महादेव, देवाधिदेव तू महादेव, हे भजनही हे प्रचंड हिट झालं होतं. शंकर महादेवन यांनी हे भजन गायलं आहे आणि या भजनामध्ये अमृता फडणवीस यांनी अभिनय केला आहे. शंकरावर भजन आहे, शंकरासारखंच हे भजन हे म्हणजे प्रलयंकारी आहे. आता सध्या यांच्या भजनाची चर्चा यासाठी, हे भजन गाजतंय, नवं भजन गाजतंय हे खरं आहे, परंतु जातीपातीच्या राजकारणाच्या साऱ्या भिंती तोडून तोडून हे भजन लोकांना आवडलं आहे. म्हणजे मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे नेते, ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंह यांनी या गाण्याचं सोशल मीडियावर कौतुक केलं आहे. दिग्विजय सिंह यांनी सोशल मीडियावर अमृताजींची एक पोस्ट पुन्हा शेअर केली आहे. त्यात त्यांनी म्हटलं आहे की भजन ऐकून मला छान वाटलं. म्हणजे काँग्रेसच्या नेत्याने देवाभाऊची पत्नी तिने गायलेल्या भजनावर प्रतिक्रिया द्यावी, तिचं स्वागत करावं, ही गोष्ट म्हणजे एक कौतुक करण्यासारखंच आहे. दिग्विजय सिंग यांनी अमृताजींचं कौतुक केलं आहे की छान म्हटलं. अमृताजींचा गळा आणि त्यांचं अभिनय कौशल्य हे सर्व म्हणजे वादातीत आहे. त्यामुळे त्यांनी गायलेली गाणी ही हिट होणारच आणि ते झालं आहे तसं. हे भजन नवनवा रेकॉर्ड करेल याबद्दल म्हणजे खात्रीच आहे. ऐका, तुम्ही ऐका एकदा आणि एक वेगळीच अनुभूती घ्या, वेगळ्या जगात तुम्ही जाल. एकदा ऐका आणि कॉमेंट द्या.